नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खास अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक 79 वर बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचं विवेचन आहे आणि त्याच्या आधारे आपण खरी भक्ती आणि नुसती वरवरची म्हणजे ढोंगी भक्ती यातला फरक समजून घेऊया.
बरोबर. संत तुकारामांनी ना त्यांच्या काळात समाजात जो ढोंगीपणा दिसत होता तो खूप म्हणजे खूप परखडपणे मांडलाय. हा अभंग फक्त भक्तीपुरता नाहीये, तर आपल्याला जीवनाकडे, वास्तवाकडे बघण्याची एक नवी दृष्टी देतो. खरी श्रद्धा म्हणजे काय, ती कशी ओळखायची, हा त्यांचा प्रश्न आहे.
आणि मला वाटतं ही गोष्ट आजही तितकीच खरी आहे. म्हणजे अनेकदा आपण जे बाहेरून बघतो ते आतून तसंच असेल असं नाही.
अगदी.
चला तर मग या अभंगात जरा खोलवर शिरूया. सुरुवात कशी होते याची?
सुरुवातच बघा किती मार्मिक आहे. माझी पाठ करा कवी, उट लावे दारोदार. इथे तुकाराम महाराज अशा लोकांबद्दल बोलतायत जे सतत, काय म्हणतात त्याला, लोकांकडून स्तुतीची अपेक्षा करतात. स्वतःला मोठे भक्त वगैरे म्हणून घेतात, पण सगळा दिखावा असतो. दारोदार फिरून फक्त प्रदर्शन करतात.
म्हणजे हेतू काय, तर प्रसिद्धी मिळवणं किंवा काहीतरी फायदा मिळवणं. खरी निष्ठा ती तर बाजूलाच राहते.
बरोबर.
हे आजच्या जगात पण दिसतं की नाही? सोशल मीडियावर किंवा समाजात किती लोक फक्त मान्यतेसाठी किंवा दिखाव्यासाठी वागतात.
अगदी तसंच. खरी भक्ती तर ती मनातून येते, तिला बाहेरच्या मान्यतेची गरज नसते मुळात. पण जिथे स्वार्थ आला तिथे दिखावा आलाच. Tukaram Maharaj नेमक्या याच ढोंगीपणावर बोट ठेवतात आणि ते पुढे सांगतात की हा दिखावा फार काळ टिकत नाही.
अच्छा, तो कसा उघड होतो? म्हणजे पुढच्या ओळीत काही तसा संकेत आहे?
हो, पुढचं चरण आहे, तव तया पारखी सीव लाजे ठाव सांडिता. यात पारखी म्हणजे कोण? तर जो खऱ्या खोट्याची पारख करू शकतो, जाणकार माणूस.
अच्छा, जाणकार.
तर जेव्हा कसोटीची वेळ येते ना, तेव्हा हा जाणकार माणूस अशा ढोंगी भक्ताला लगेच ओळखतो.
म्हणजे सत्य समोर येतं. हो, सत्य समोर आलं की त्या ढोंग्याची फजिती होते. त्याचा तो खोटेपणा उघड होतो आणि मग त्याला शर्मेनं मान खाली घालावी लागते.
म्हणजे म्हणतात ना, सत्याची कसोटी लागली की पितळ उघडं पडतंच. खरी श्रद्धा, खरी भक्ती अशा परीक्षेत टिकून राहते, पण ढोंग टिकू शकत नाही.
अगदी बरोबर. ही खूप महत्वाची शिकवण आहे यातली.
पुढे ते कृत्रिम प्रेमाबद्दल बोलतात. बघा काय म्हणतात, उष्टावळी करुणी जमा, कुंथुणी प्रेमा आणि तसे.
बापरे, कुंथुनी प्रेमा आणि तसे.
हो, म्हणजे काही लोक असे असतात जे प्रेम किंवा भक्ती जे काही आहे ते मनापासून नसतानाही जबरदस्तीने आणल्यासारखं दाखवतात.
जणू काही ते प्रेम आतून येतच नाहीये, त्याला असं प्रयत्नाने कुंथून बाहेर काढावं लागतंय.
हे कुंथुनी प्रेमा आणि तसे किती नेमकं वर्णन आहे. म्हणजे त्यातली ती कृत्रिमता ती लगेच जाणवते.
बरोबर.
खऱ्या भाव तर सहज असतो, नैसर्गिक असतो, तो असा ओढून ताणून आणावा लागत नाही.
आणि तेच तेच महत्वाचं आहे. खरी भक्ती, खरं प्रेम हे सहज असायला हवं, स्वाभाविक. ते लादलेलं किंवा फक्त प्रदर्शनापुरतं नसतं. जिथे असं उसणं अवसान असतं, तिथे आतला ओलावा नसतोच मुळी.
आणि मग अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे बाहेर मोदी, आहाच गोविंदी न सरती. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ अगदी सरळ आहे. बाहेरून कितीही मोठे कर्मकांड केले, पूजा अर्चा, मोठे उत्सव, भक्तीचा कितीही देखावा केला, पण जर अंतःकरणात खरी श्रद्धा नसेल, खरी निष्ठा नसेल, तर त्या बाहेरच्या प्रदर्शनाचा देवाकडे काही उपयोग नाही. आहाच गोविंदी न सरती म्हणजे असा व्यर्थ देखावा भगवंतापर्यंत पोचत नाही, त्याला काही किंमत नसते.
अच्छा, म्हणजे मुद्दा हा की आतली तळमळ, ती प्रामाणिक भावना असल्याशिवाय केवळ बाह्य गोष्टींना काही अर्थ नाही. खरी भक्ती ही आतून यायला पाहिजे.
अगदी.
या सगळ्या चर्चेतून हेच स्पष्ट होतंय की संत तुकाराम खरी आणि खोटी भक्ती यातला फरक किती नेमकेपणाला ओळखतात आणि सांगतात.
निसंशयपणे. खरी भक्ती तशी असते, साधी, सरळ, निस्वार्थ आणि मनापासूनची. तिला दिखाव्याची गरज नसते. उलट कसोटीच्या वेळी ती अधिक घट्ट होते.
आणि ढोंगी भक्ती?
ती उघडीस येते. प्रेम आणि श्रद्धा जबरदस्तीने निर्माण करता येत नाहीत, ती आतून उमलावी लागतात.
खरंच संत तुकारामांचे विचार आजही किती महत्वाचे आहेत. त्यांनी भक्तीतला जो ढोंगीपणा उघड केलाय, तो आपल्याला विचार करायला लावतो.
आणि या निमित्तानं एक मोठा प्रश्न मनात येतो. हा जो दिखाऊपणा आणि प्रामाणिकतेचा मुद्दा आहे, तो फक्त धार्मिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रापुरताच आहे का?
बरोबर.
की आपल्या रोजच्या जगण्यात, कामाच्या ठिकाणी, आपल्या नातेसंबंधांमध्ये, अगदी जवळच्या नात्यांमध्ये सुद्धा आपण अनेकदा असे मुखवटे बघतो का किंवा कधीकधी वापरतो का?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, यावरही विचार करायला नक्कीच जागा आहे.